श्री गणेशाय नमः. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल fauji wife Nilima मध्ये. चला आता माझ्याबद्दल सांगते. मी आहे निलिमा. मी एक हाऊसवाईफ आहे. माझे मिस्टर आहेत फोर्समध्ये. मला एक मुलगी आहे जिचं नाव आहे प्रिशा. चला आता चॅनलच्या टॉपिकबद्दल सांगते की मी तुम्हाला माझ्या चॅनलद्वारे काय दाखवणार आहे, जे तुम्हाला दैनंदिन जीवनाला उपयोगी पडतील. त्यामध्ये दाखवणार आहे तुम्हाला लहान मुलांना आपण शिकण्यात इंटरेस्ट कसा वाढवू शकतो, जेणेकरून त्यांची आपोआप इच्छा होईल अभ्यास करण्याची, ते एक ट्रिक सांगणार आहे. त्यानंतर ब्युटी टिप्स सांगणार आहे, आपण स्किन केअर, हेअर केअर कशी करू शकतो ते. रेसिपी सांगेल जे तुम्ही रोज दैनंदिन जीवनाला ट्राय करू शकता. ट्रॅव्हलिंग व्लॉग दाखवची लाईफस्टाईल, घरात पॉझिटिव्ह एनर्जी राहण्यासाठी काही टिप्स सांगेल आणि माझ्याकडे जे आध्यात्मिक नॉलेज आहे ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. आणि हे सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद, खूप खूप thank you. तो चला मग आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.